बऱ्याच लोकांचा असा समज आहे की मेहंदी फक्त पांढऱ्या केसांना काळं करण्यासाठी वापरतात आणि काही लोकांचा असा समज आहे की केसांना मेहंदी लावल्याने केस निर्जीव म्हणजेच ड्राय होतात. पण तसं काही नाही आहे. मेहंदीला तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता. म्हणजे मेहंदीमुळे तुमच्या केसांना कलर तर येतोच, त्याचसोबत मेहंदी तुमच्या केसांना मऊसूत करण्याचे काम करते आणि तुमच्या केसांची वाढ होण्यास सुद्धा मदत करते. त्यासाठी मेहंदी कशा प्रकारे भिजवावी ते आपण पाहूयात. तर 1 ते 1.5 ग्लास पाण्यात 2 चमचे मेथीदाणे, 2 चमचे कलोंजी, 2 चमचे चहा पावडर, 2 चमचे जवस घालून ते पाणी उकळून घ्यायचे आणि नंतर थंड करून घ्यायचे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 जास्वंदीची फुले, थोडा कढीपत्ता आणि 5 ते 6 आवळे चिरून बिया काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं. नंतर हे वाटण एका कपड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. आणि ही जी बाजारामध्ये मेहंदी मिळते याला साधी मेहंदी म्हणतात, ती मी या ठिकाणी वापरलेली आहे. 40 ते 50 रुपयामध्ये हे पाकीट तुम्हाला मिळून जाईल. आणि मी ही मेहंदी सगळी वापरली आहे कारण की मला ही एवढी लागते माझ्या केसांसाठी. तर आपण जे मिक्सरमधून जी पेस्ट करून पाणी गाळून घेतलं होतं त्या पाण्यामध्ये आधी भिजवायचं आहे आणि नंतर जे उकळवून थंड पाणी केलं होतं ते पाणी घालून हे सगळं एकजीव करायचं आहे. आणि जर तुम्हाला पाणी कमी पडलं तरी दुसरं साधं पाणी वापरलं तरी चालतं. आणि हे मिश्रण रात्रभर असंच ठेवायचं. तर रात्रभर ठेवल्यानंतर ही जी मेहंदी आहे याचा कलर जो आहे चेंज होतो. म्हणजे जो लोखंडाचा तवा किंवा कढई आपण वापरलेली आहे त्याचा जो लोह म्हणतात त्याला, ते त्या मेहंदीत उतरतं आणि तो काळपटपणा त्या मेहंदीमध्ये पूर्ण असा एकजीव करायचा आहे आणि त्यानंतरच ती मेहंदी लावायची आहे. त्यामुळे मेहंदी भिजवण्यासाठी शक्यतो लोखंडाच्या भांड्याचाच वापर करावा. तर मेहंदी लावायच्या आधीचे बरेच नियम असतात, ते पण तुम्हाला माहीत असावे की मेहंदी लावताना केसांना तेल अजिबात नसावं, तरच आपल्या केसांना जो आहे त्याचा कलर मिळतो. आणि या मेहंदीने ना आपल्या केसांना असा ब्राउनिश कलर येतो, ऑरेंज कलर येत नाही. तर केसांना मेहंदी लावण्याच्या पद्धती अनेक आहेत, पण मला त्यातली हीच एक योग्य पद्धत आवडते, कारण की अशी जर मेहंदी लावली तर सगळ्या केसांना एकसारखी मेहंदी लावता येते. तुमचे केस जर छोटे असतील तर तुम्ही स्वतः लावू शकता. मी इथे माझ्या मुलीची मदत घेतलेली आहे, कारण की माझे केस लांब आहे आणि खूप अक्षरशः हात अवघडून जातो, त्यामुळे तिने बरीच मला मदत केली. आणि अशी मेहंदी लावल्यानंतर ना रिझल्टही खूप छान येतो, केस अगदी एकसारखे दिसतात. 3 ते 4 तासांपेक्षा जास्त मेहंदी केसांना लावून ठेवू नका. अशाने काय होतं, मेहंदी जास्त सुकली तर केस धुताना तुमचे केस तुटू शकतात. अशी हेअरस्टाईल फक्त केसांना मेहंदी लावल्यावरच मिळते, इतर वेळेस नाही. असे लाल हात झालेले मला खूप आवडतात, तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. 3 ते 4 तासानंतर फक्त पाण्याने मेहंदी धुवून टाकायची आहे, शॅम्पू वापरायचा नाही. नंतर थोडे केस सुकल्यानंतर भरपूर तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने वॉश करायचं आहे.
त्यानंतर तुमचे केस इतके सिल्की, इतके शायनी आणि सॉफ्ट पण इतके होतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कलर पण खूप छान येतो, ऑरेंज कलर येत नाही, ब्राउनिश असा कलर येतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.